जल्लोष भीमजयंतीचा महोत्सव विचाराचा, 4 दिवस होणार बुलढाणा शहरात वैचारिक मेजवानी. यंदाच्या भीमजयंतीला वैचारिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा शहरातील भीमजयंती मिरवणुकीत सुरक्षतेवर जास्त भर देण्यात आला आहे. विराट शोभायात्रेवर CCTV guard निहाय सुरक्षा समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय मिरवणुकीत लेझर शार्पीचा वापर करण्यात येणार नाही. यंदाच्या जयंतीचे हे ठळक वैशिष्ट्य ठरले आहे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणाचे अध्यक्ष निलेश राऊत, सचिव दीपक मोरे यांनी स्थानिक पत्रकार भवनात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली. यावेळी जयंतीदरम्यान आयोजित विविध कार्यक्रम आणि उपक्रमांची माहितीसुद्धा त्यांनी यावेळी दिली. यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सिद्धार्थ आराक, सुरेश सरकटे, प्रेम इंगळे, गजानन वाघ, अमोल वाठोरे, अजय जाधव, नितीन डोंगरदिवे, राजकुमार गवई, आर्यन साबळे यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
हे आहे लेझर शार्पी जी असते, कारण काय होतं की लेझर शार्पी सुरू असल्यानं अंधार होतो एकदम आणि डोळ्यावर एकदम अंधार झाल्यासारखं वाटतं. तर त्यावेळेस कोणी काही रिकामे कामं करतात, मागच्या काही वेळेस ते झाले तर शार्पी कोणीच लावणार नाही असा समितीत या ठिकाणी सगळ्यांनी ठराव घेतला. सगळ्यांच्या सह्या आमच्याकडे आहेत, सर्वांनी यावेळेस शार्पी लागणार नाही असं सगळ्यांनी सर्वानुमते या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. राहिला डीजेचा प्रश्न, डीजे संदर्भात देखील आम्ही जनजागृती केली, पण डीजे नाही तर मग पर्याय काय, त्यांना पर्याय द्यावा लागेल. तर यावेळेला त्यासाठीच आमचा पर्याय हा आहे की ढोल ताशा पथक नव्यानं यावर्षी जयंती उत्सवात सहभागी होणार आहे. म्हणजे यावर्षी जर का ढोलताशा पथक सुरू झालं तर पुढच्या वर्षी आणखीन ढोलताशा पथकं वाढतील, जेणेकरून मग डीजेचं जे आहे ते प्रमाण कमी होत चालेल. पण जी आमची ही आता ही यावेळची पहल आहे की पहिल्यांदाच आम्ही हे ढोलताशा पथक यामध्ये इन्व्हॉल्व करतो आहे, तर भविष्यात डीजे बंद होईल अशी आशा आणि अपेक्षा ठेवूया.
10 वाजेपर्यंत दिले आपल्याला.
सुरक्षिततेच्या दृष्टीने काही वेगळं करणार आहे का समिती?
हां,
मागच्या वेळी म्हणजे प्राणघातक हल्ला झाला होता, एक मुलाचा मृत्यू झाला होता त्याच्यात.
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक जे मंडळ आहे त्या मंडळाला आम्ही तसं सूचना दिल्यात की प्रत्येकाने आपापल्या ज्या रॅली आहे त्या रॅलीच्या जे देखावे असतील त्याच्यावर एक CCTV camera त्यांनी लावावा, म्हणजे जेणेकरून कुठला एखादा जर प्रकार घडला तर तो CCTVत कैद होईल आणि नेमका त्याच्यात दोषी कोण आहे तेही कळेल. तर त्यासाठी आम्ही सर्वांना सांगितलं की एक CCTV त्यात लावा, म्हणजे जेणेकरून कुठला अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडणार नाही आणि घडला तर जो खरा आरोपी आहे तो त्या ठिकाणी पकडला जाईल. आणि दुसरं, वार्डातील ज्या ज्या समित्या आहेत त्या समिती.